माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 23 जुलै 2025 रोजीची उजनी धरणाची सकाळची अपडेट पाहूया. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने 40 ते 45 दिवस झाले ओढ धरलेली आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक कमी आहे. दौंडकडून येणारी आवक आज 4184 क्युसेस इतकी आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारे पाणी पूर्णतः बंद आहे. वीज निर्मितीसाठी भीमा नदीमध्ये 1621 क्युसेस इतके पाणी सोडण्यात येत होते, ते पण 2 दिवस झाले पूर्णतः बंद केलेलं आहे. उजनी धरण सकाळच्या अपडेटनुसार 94.74% भरलेलं आहे. धरणामध्ये एकूण पाणीसाठा 114.41 TMC असून उपयुक्त पाणीसाठा 50.75 TMC इतका झाला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.